महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र. महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र. महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र. महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे आज मराठी जनामनाचा,
हो आज मराठी जनामनाचा राजा एकच जाणा.
छान छान नटून थटून अगदी प्रत्येक जण हसरा चेहऱ्यावरती भाव घेऊन केव्हा आलेला आहात आणि याचं निमित्त आहे हे व्यासपीठ. आणि हे व्यासपीठ दिलेले आपले सर्वांचे लाडके, आणि मला असं वाटलं नव्हतं की एक थोर व्यक्ती कोणीतरी मोठी असेल असं वाटलं वयाने, पण नाही, लहान वयात एक मोठं कर्तृत्व आणि एक मोठा आशावाद घेऊन उभी असलेली व्यक्ती आणि आपल्या व्यासपीठावर
धर्म मराठी कर्म मराठी भाषा मराठमोळी संस्कृतीची शहर आमुची.
हो या शहरांची आजवर केली सत्ता दिशांनी
युवराज येडुरे साहेबांचं कर्तृत्व ऐकलं आणि आल्यापासून इथं ऐकतीये.
पुन्हा उभारू वैभव सारे,
इथं त्या माता भगिनींचा वावर आहे एका मोठ्या विश्वासानं.
पुन्हा उभारू वैभव सारे, सज्ज होऊनी म्हणा.
हा विश्वास संपादन करणाऱ्या पुरुषाच्या पाठीमागे इतक्या महिला भगिनी आहेत. हा विश्वास तुमच्यासाठी आज या व्यासपीठावरून मी तुम्हाला महिला प्रतिनिधी म्हणून देते सर.
खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग.
खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग.
माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग.
रोक बाय रोक सवाल करते रोक, रोक बाय रोक सवाल करते रोक, मारीन मी मेघाय पाटलाची लेक.
माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
सुनबाई सून जबाब माझा सून, सुनबाई सून जबाब माझा सून, देते मी उत्तर देसायची सून. माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
लाही बाई लाही मक्याची लाही, लाही बाई लाही मक्याची लाही, मुक्यानं फुगडी घुमत नाही. <laughs> माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय, या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतोय, हा कार्यक्रम हा महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठीच आहे. साहेब देखील, साहेबांची ब्लू प्रिंट सुद्धा हेच सांगते. तुम्ही जर नेटवरती गेलात तर मनसे ब्लू प्रिंट जर बघितलात, एकदा वाचलात तर तुम्हाला समजून जाईल की महाराष्ट्र कसा असायला पाहिजे. जे जगामध्ये साहेबांनी पाहिलेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये घडवायचं आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये जे घडवायचं आहे ते आपल्याला राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये घडवायचं आहे आणि याच्या तयारीला तुम्ही सर्वजण लागा. या
महाराष्ट्र महाराष्ट्र आपुला जय हो जय महाराष्ट्र.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे नव्या युगाचे नव्या पिढीचे विचार आमुचे स्पष्ट.
हे आज मराठी जनामनाचा.
हो.